चला आता मी तुम्हाला रात्रीचं डिनरची ऑर्डर दाखवतो. खाली ट्विन रूममध्ये जे आपले आज गेस्ट आले त्यांची ऑर्डर होती. समोर बघा तीन चिकन थाली, पण त्यांना वडे नको, त्यांनी स्वतः सांगितलं की आम्हाला चपात्या हव्यात. तर एक, दोन आणि तीन चिकन थाली, ज्यामध्ये आपण chicken gravy, chicken fry, solkadhi, salad, दोन चपाती, वरण भात. तर ही झाली आपली चिकन थाली. वडे थाली असेल तर आपण थ्री फिफ्टीला देतो आणि भाकरी किंवा चपाती थाली असेल तर चाळीस रुपये कमी, तीनशे दहा रुपयाला देतो आपण.
हम्म.
तर ही थाली तीनशे दहाला आहे. त्यासोबत आपण हे असं स्टार्टर आपण टू फिफ्टी रुपीजला देतो बघा, बरोबर.
हो.
त्यामध्ये आपण चांगले मोठे मोठे लॉलीपॉप पण देतो कधी अवेलेबल असेल तर, नाहीतर असे फ्राय पीस पण देतो. आणि हे मोस्टली बोनलेसच असतं सर्व, बरोबर.
हो.
म्हणजे हे लॉलीपॉप बोनलेस नसतं, बाकी सर्व बोनलेस असतं. तर इथे बघा हे चिकन थाली आहे आणि त्यांना त्यांच्या मुलीसाठी एक सुरमई पीस पाहिजे होती, वरण आणि भात पाहिजे होतं, बरोबर. म्हणजे हे असे चार वस्तू झाले, बरोबर. पाच, एक दोन तीन चार पाच. चला एक एक करून जाऊ द्या आता पाठी. तर इथे बघा आम्ही दोघांनी दोन दोन राऊंड करून तीन चिकन थाली, एक स्टार्टर आणि त्या लहान मुलीला वरण भात आणि फिश फ्राय हे पाठी दिलं. आता इकडे बघा आपण आता शेलफिश थाली बनवतो आहे, ज्यामध्ये वरण भात आणि तसऱ्या मुळ्याचं आपण कालवण बनवलेलं आहे. त्यासोबतच आपण कालवी फ्राय केलेली आहे. इकडे तुम्हाला समजणार नाही पण ही आपली कालवी आहे जी आपण फ्राय केलेली आहे. आणि त्यासोबतच इथे त्यांना चपात्या दोन दोन आणि तसऱ्या मुळ्याचं कुठे इकडे आपलं झालेलं आहे, इकडे झालं आहे ना.
हम्म.
हे बघा तसऱ्या मुळ्याचं पण आम्ही बनवलेलं आहे बघा पटापट. पाटी काय पाहिजे अजून एक वरण हवं आहे.
वरण.
आमची थाली कधी पण रेडी झाली ना की मी त्यांना प्रत्येक वेळी ना एक एक फोटो काढून ठेवतो. म्हणजे कोणती थाली कोणत्या पिक्चरमध्ये चांगली दिसेल ना ते आपल्याला पण माहीत नसते. आपण अँगलनी प्रत्येक अँगलनी काढून घ्यायचं ते व्यवस्थित. तर ही आपली थाली तुम्ही बघू शकता, ही आपली आहे शेलफिश थाली, ज्यामध्ये दोन गोष्टी तर फिक्स असतात. ज्यामध्ये तसऱ्या मुळ्याचं बघा ग्रेव्ही, चपाती बरोबर भाकरी बरोबर खायला, आणि इकडे कालवी फ्राय दिलेली आहे आपण. त्यासोबत सोलकढी, वरण भात, चपाती, चपाती असली तर चपाती, नाही तर भाकरी असेल तर भाकरी.
मच्छीचं कालवण त्यांचं दुपारी झालेलं म्हणून आता वरण त्यांना हवंय.
हां, नाही तर कधी कधी ह्याच्यात आम्ही फिश करी पण आम्ही देतो.
भात गरम आहे, भात गरम आहे त्या साईडला.
हां, नाही तर आम्ही कधी कधी फिश करी पण देतो. पण आता वरण आहे सर्वांना तर वरण. तर ही पण थाली एकदम टेम्पटिंग आहे. ज्या रेटला सुरमई थाली आहे त्याच रेटला ही सुद्धा आहे आपली.
तर इथे बघा, जे जे काय घेतात ते मी इथे हिशोब करत बसतो. इथे माझे एडिटिंग पण काम चालू आहे बघा. त्यासोबत मम्मीला आता व्हेज वाढायचं आहे. आणि इथे मी काय दाखवतो, इथे वहिनी घेऊन चाललेत बघा पाच आमरसचे बॉटल. आता हे आपलं नवीन स्टॉक आहे बघा, नवीन बॉटल्स जे येणारे एक दोन वर्ष आरामात राहतील, बरोबर?
होय, नवीन आत्ताचा.
हां, आणि ही बॉटल आपल्याला आता टू आता तुम्हाला सर्वांना टू फिफ्टीला पडणार, बरोबर?
होय.
तर आता त्यांची किती ऑर्डर आहे वहिनी दाखवा जरा, किती बॉटल घेतलात?
पाच.
एक दोन तीन चार पाच. ओके, घेऊन जाऊ. ओके, हे आता आपले चालले वरती, जे सिल्वर रूममध्ये राहायला आलेत ना त्यांना पाच बॉटल पाहिजे.
हा.
म्हणजे ही पाच बॉटल पहिले बघा हजारला पडायचे, म्हणून आम्ही जुना स्टॉक लवकर विकून टाकला, बरोबर?
होय. विकून टाकला.
मग ते जुना अडीचशेला नाही विकला आम्ही, जुना दोनशेला संपवून टाकला.
होय. नाही.
आता अडीचशेला म्हणजे पाच बॉटलीचे झाले बाराशे पन्नास रुपये.
बरोबर.
ओके, पण हे फ्रेश हँडमेड ओरिजिनल एकदम व्यवस्थित आणि एकदम छान आणि बरोबर आंब्याचे आहेत.
हा, एक बाटली आपटली काय बघ. होय.
या बाटलीत तुम्ही अर्धी बाटली दूध टाकून पण वाढवू शकता.
वाढवू शकता.
हो, पण आम्ही हे दूध बीध नाही टाकलेलं, एकदम व्यवस्थित आणि एकदम ऑथेंटिक आणि एकदम ओरिजिनल बॉटल पडली. तिकडे बघा आपली गाडी आलेली आहे गॅसची. ठीक आहे, तर हा सिल्वरमध्ये सर्व राहतील बघ, व्यवस्थित राहतात आहेत ना सर्व. किती झाली प्लेट?
सहा.
दही वा ह्याच्या पण वाट्या ठेवायच्या तुला, ठेव तिकडे सर्व. एक दोन तीन चार पाच सहा सात, सात वाट्या दही राहतील का? हे बघा, हे आता आपले जे गेस्ट आले आहेत, आपल्या मिनी बस बोलू शकतो त्याला ना, मिनी बसमधून आलेले आहेत. येस, एवढे आहेत. आणि त्याच्यानंतर त्यांना घावणे चटणी पण बनतात आहे बघा, इकडे तयारी सुरू आहे घावणे चटणीची. सर्वांना नमस्ते. तर आम्ही दोघं चाललो आहे आता.
नमस्ते.
मी चाललो आहे फिश मार्केटला, काजल चालली आहे व्हेजिटेबल सॅटर्डे मार्केटला भाज्या घ्यायला.
शनिवारच्या बाजार भाज्या घ्यायला.
थांबा जरा, लाईट येऊ द्या जरा. हां, तर आज आपल्या स्टेमध्ये जे गेस्ट आहेत त्यांची ऑर्डर मी सांगतो रात्रीच्या डिनरची. गोल्डनमध्ये आहे, गोल्डन सिल्वर जे एकत्र घेतलं त्यांचे सहा व्हेज थाली आणि ट्विनमध्ये त्यांचे चार व्हेज थाली, टोटल झाले दहा व्हेज थाली. आणि ह्याचमध्ये मला एक मेसेज आला की आम्हाला जे बाहेर म्हणजे जे नॉन स्टेवाले आहेत, कारण आपले चारही रूम बुक आहेत, तर ते बोलले आम्हाला जेवायला यायला मिळेल का? मी बोललो चालेल. मग त्यांनी ऑर्डर एक ॲडजस्ट करून आम्ही ऑर्डर काय प्लेस केली माहिती काय, त्यांनी एक व्हेज थाली आणि बापरे समोर पाणी बघ,
टँकर
तर त्यांनी हां तर त्यांनी ऑर्डर काय प्लेस केली आहे, एक व्हेज थाली आणि पाच फिश थाली.
आता कमी
म्हणजे टोटल आपल्या इन हाऊसच आपले दहा थाल्यांची ऑर्डर होते आणि त्यांची सहा, म्हणजे टोटल सोळा थाळ्यांची ऑर्डर आहे.
तू घेऊन जा चला.
हां, सोळा थाळ्यांची ऑर्डर आहे आपली टोटल. तर I guess चार आणि पाच नऊ फिश थालीची ऑर्डर आहे आणि सात व्हेज थालीची ऑर्डर आहे आपली.
कंपनी.
आता मग फिश आणायला पाहिजे, सुरमई, बोंबील, बांगडे, कोलंबी आणि काजल सर्व व्हेजिटेबल्स आणायला चालले. तर अशीच आम सर्व आमची शॉपिंग असतेच बघा.
हो,
काल पण आपले गेस्ट बाहेरून आले होते जेवायला, आज पण जेवायला आले. तर तुम्हाला पण असं यायचं असेल तुम्ही येऊ शकता. पर थालीचे आम्ही शंभर रुपये ॲडव्हान्स घेतो. जशी आपण थाली होमस्टेला देतो त्याच रेटमध्ये आपण सर्वांना देतो. येऊ शकता जेवायला तुम्ही सर्व. समोर आपण कुठे पोहोचलो आता बघ,
इकडनं चाललं ना.
आपल्या होमस्टेच्या जवळ हा अशोका नावाचा सी एन जी पंप आहे बघा. किती लाईन आहे बघा समोर पण बघा काजल,
गाड्यांची लाईनच लाईन आहे पूर्ण.
किती लाईन लागली आहे बघा. ही ही लाईन इकडे एंड नाही झाली आहे अजून, पुढे पण बघ काजल, ते बघ दिसली का, ते बघ इकडे दिसली.
हो,
बापरे, हे पाठी जे पाठी जे उभे आहेत ना ते आरामात दोन तीन तास नंतर जाणार आहेत वाटतं.
केवढी लाईन आहे सी एन जी साठी. <laughs> संध्याकाळचा रात्रीचा जेवण बिवून.
हो
पण सी एन जी परवडेबल पण आहे ना ओमकार.
हा, वन थर्ड प्राइस, म्हणजे जिकडे सहा हजाराचं पेट्रोल लागतो तिकडे दोन हजाराचं सी एन जी लागतो.
हो,
वन थर्ड वन थर्ड हिशोब आहे त्याचा.
बरोबर. आता आपण पोचलो इकडे जेकेला.
जे के फाईल्स, जे के फाईल्सलाच आपला सी एन जी पंप आहे आपल्या होमस्टेपासून जवळपास. Ashoka C N G pump नाव आहे त्याचं. गेस्टची गाडी पण आली, गेस्ट पण वरती येते बघ. आणि मी बघा कसा आलो आहे मच्छी घेऊन, मच्छी. आणि काजल सॅटर्डे मार्केट घेऊन आणि वहिनीच्या हातात एक दिलं. भरपूर मच्छी मिळालेली आहे आज. पापलेट, सुरमई, बोंबील, कोळंबी, येस सर्व आणलेलं.
सगळी सगळी मच्छी आणली आज.
आणि एका हातात पकडले बघ. बुबू आता त्याला पण देतो बघ, तो पण आला. तिला आणि त्याला अर्धी दे. काळू ती बघ, काळू बघ येणार नाही. जा बुबू, ती बघ पाटी का खायला बघ, ती बघ.
आजची आपली ऑर्डर भरपूर मोठी आहे. आपले गेस्ट पण आहेत, स्टे चारही रूम आपले फुल आहेत आणि बाहेरून पण आपले गेस्ट आलेले आहेत.
होय.
तर
व्हेज पण non veg, veg non veg सगळं आहे.
हां, व्हेजसाठी मम्मी इकडे लाल माटची भाजी आता साफ करते करतो.
भाजी साफ करते.
आणि तुम्हाला आता मी आतमध्ये फिशची तयारी दाखवतो. आपले सुरमई थालीची ऑर्डर आहे, नऊच्या नऊ सुरमई थाली आहे आणि साईडमध्ये कॉम्प्लिमेंटरी बघा आम्ही सर्व हे बोंबील देतोय. तर आज तुम्हाला recipe पण आम्ही दाखवतो. सुरुवातीला चांगले मासे साफ करून घेतले आहेत आणि त्यानंतर आम्ही मीठ टाकतोय. आणि आजचे सुरमईचे पीस पण मला एकच मा व्यवस्थित भेटले बघा. ओके, चार आणि ते पाच. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट. आलं लसणाची पेस्ट किती टाकायची ते तर मा बघाच, पण कशी टाकायची ते पण बघा अशी.
ते आता हात बसलाय ना, आता आम्ही कसं पटापट पटापट करून टाकतो सगळे मसाले.
आणि त्यानंतर आता जाणार आहे फटाफट कोण इकडे सर्व मसाले.
हां,
पहिली जाणार आहे हळद. ओके, हे गेले हळद. त्यानंतर तुम्ही तिकडे जावे जरा.
गरम मसाला, धना जिरा, रेड काश्मीरी चिली पावडर,
आणि
लाल तिखट. आता इथे पण सेम तसंच लाल तिखट,
लाल तिखट, गरम मसाला, धना जिरा.
धना जिरा, गरम मसाला, गरम मसाला,
हां, आणि इकडे चाललाय आमचा सिक्रेट मसाला, तो बघा, तो मच्छीचा मसाला, त्याच्याने जरा स्वाद आमचा वा वाढतो.
फिश मसाला.
तिकडे फिश मसाला वहिनी टाकते बघा. Okay, very good. तर हे झाले आपले मॅरिनेशनसाठी, एवढंच लागतं आपल्याला, बाकी तर काही.
झालं. आता आगळ लागेल.
ओके, मेन तर तेच आहे. जर तुम्हाला आगाळ आवडत नसेल तर तुम्ही लिंबू पिळून पण टाकू शकता, पण मेल कोकणात जास्त कोकम कोकम आगाळ वापरला जातो.
हां, हो. आता
बघा, हे असं प्रमाण माहिती पाहिजे. तुम्ही वाटी म्हणाल तर नाही, इकडे वाटी नाही, आमच्या दिया वहिनीची वाटी अशी
हाताची वाटी.
हाताची वाटी.
<laughs> हाताची वाटी. हां बस, ह्याच्यात आपण दोन टाकलेत ना.
आणि अजून
अजून काय सिक्रेट आहे आता?
अंडा.
हां, पण अंडा आपण फक्त बोंबीलमध्ये टाकणार आहे, कारण त्याची कोटिंग व्यवस्थित झाली पाहिजे.
कोटिंग व्यवस्थित होते आणि फ्राय करताना तुटत नाही बोंबील.
हां, जरा आगल कमी पडलेला आहे तिकडे वाटी,
जरासं आगळ दे.
आता कसं आपण जेव्हा मॅरिनेट करायला घेतो ना तेव्हा समजतो अंदाज.
जरा वहिनीची आज वाटी छोटी पडलेली आहे.
<laughs> आता मला इथे बघूनच समजतंय की काहीतरी कमी आहे.
काय कमी आहे मग, आमचा सिक्रेट मसाला इकडे जास्त वापरला जातो आहे.
फिश मसाला
फिश मसाला इकडे अजून, फिश मसाला तिकडे अजून, म्हणजे नो कंजूसपणा, एकदम व्यवस्थित टाका. आता त्या अंडी, एक अंडा त्याच्यात टाकलं की आपलं मॅरिनेशन प्रोसेस संपलं. आणि ह्याला आपण साडेआठ वाजले बघा, अर्धा तास तरी आपण मॅरिनेट करून ठेवणार त्याला.
म्हणजे सगळं कसं मसाले चांगले मुरतात फिशमध्ये.
मग मसाले लागले पाहिजे त्यांना व्यवस्थित. आगळ पण इकडे कमी वाटतंय म्हणून
हो, आपली मच्छी मोठी आहे ना, म्हणून
बिंदास. म्हणजे मी सांगितलं आहे सर्व स्टाफना की जे प्रोडक्ट बनवण्यासाठी जे तुम्हाला साहित्य वापरायचं आहे, कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर, इवन आगळ, मीठ, मसाला, जे काय वापरायचं ते व्यवस्थित वापरा, कंजूसी करू नका. फायनल प्रोडक्ट एकदम चांगला झाला पाहिजे. जे सामान कमी पडतं ते मी आणायची रेडी आहे, मी आणून देईल तुम्हाला, पण बिंदास वापरा काय वापरायचं ते. माझं कंजूसीपणा नसेल तर प्रोडक्ट कसं चांगलं बनतो.
आउटपुट चांगला मिळेल, इनपुट चांगला असेल तर.
अरे वा, छान. हिला काय झालं महिने बघितलं?
काय माहिती ढुसकी मारायला गेली.
<laughs> हे बघा, हे बघा, तुला काय आलं, मच्छी अंगात आली की काय?
काय काय नाही.
ते मॅ मॅरिनेट वहिनीच करणार आहे सर्व.
हा मग.
ओके. हां बघा, हे एकदम छान प्रकारे लावून घ्यायचा मसाला, तर ते आपल्याला एकदम व्यवस्थित दिसते.
मी करायची, मी आता सोडलो गेल्या तीन चार महिन्यापासून, कारण की माझे हात
हां, कारण कारण जळायला लागले एकदम, भा एकदम
खूप त्रास झाला.
हम्म तो लाल मसाला आहे ना तिखट, तो जरा तिखटच आहे. तिखट आहे म्हणजे त्यांना माझ्या पण हाताचे होते.
तिखट आहे ना ते. हात एक हात एकदम जळ हे होतं ना, जळ
हम्म.
आणि कसं आपलं रोजच फिश थाली वगैरे नेहमीच असते ना, तर ते रोज रोज कालून कालून मसाल्यामध्ये रोज रोज
जाळ लागते. म्हणजे एक दोन तरी फिश रोज असतेच आमची. आणि बघा, लॉटमध्ये ऑर्डर असेल तर असे मोठे पीसेस द्यायला पण छान वाटतात, नाहीतर मग छोटे छोटे पीसेस देतात.
मज्जा येते अशा पीसमध्ये.
हां, आता नऊची ऑर्डर होते म्हणून मोठी सुरमई एकच कापता येते आणि भागमध्ये घेता येते ती.
हो.
आणि तुम्हाला सांगायचं आहे, सुरमई आता नऊशे पन्नास रुपये किलो झाली, म्हणजे सुरमईचा रेट पण वाढत चालला आहे.
बरोबर.
पण थाली आपली पाच पाचशे पन्नासला आहे आणि पापलेट थाली आपली सहाशेला आहे. आणि आज कॉम्प्लिमेंटरीमध्ये बांगडा देत का नाही, बांगडे होते पण एकदमच भरपूर मोठे होते, एवढे मोठे, तर दोनशेला चार, तर ते परवडत नव्हते म्हणून मग बोंबील आणलेत. बोंबील पण फ्रेश आहेत बघा. बघा, दोन सुरमई थाली आपल्या वरती गेल्या, ही तिसरी सुरमई थाली. वहिनी जाऊ दे ही वाली आणि काकी ही जाऊ दे वरती. सुरमई, बोंबील, कोलंबी आपण दिली आणि बाकी सर्व आयटम जसे आपले असतात तसेच.
ए भाजी भाजी.
हा भाजी मी ढवलतोय ती, ही घेऊन जाऊ काकी. ही आपली पाचवी आणि ही आपली व्हेज थाली आहे. ओके.
तर इथे बघा आता परत आपले सहा व्हेज थालीकडे रेडी झाले, ज्यामध्ये बटाट्याची भाजी, लाल माठ, वरण भात, गवारीची भाजी, आज आपण कोथिंबीर वडी बनवलेली आहे, चपाती, पापड, लोणचा, सॅलड, भात, हे अकरा आयटम झाले. एक दोन तीन चार पाच सहा थाली आपल्या इकडे रेडी आहेत. ह्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवले पाच फिश थाली, एक व्हेज थाली, सहा आणि हे सहा बारा, आणि ह्याच्यानंतर पण अजून चार फिश थाली बनायचे आहेत. आज आपले स्टाफ पण तीन आहेत, एक दोन आणि तीन, एक दोन आणि तिसऱ्या वेळी वहिनी कुठे गेल्या? हो हाय हॅलो, हाय हॅलो, इकडे या.
चला.
चला चला तुम्ही चला.
तुम्ही जरा हे करा, भूक लागली ना, उभं राहिला.
<laughs> तुम्ही कसले बाय बाय करायला चालला तिकडे?
नाही, बाय नाही करायचं, मी इथं उभं होतो, मी कशाला उभं?
चला एक एक तुम्ही एक एक घ्या, मी दोन दोन घेतो. तीन जातील, पाच जातील एकत्र बरोबर. चला तर इथे आपले परत चार फिश थाली इकडे रेडी होतात, चार सुरमई थाली. त्यामध्ये इकडे आपले बोंबील आपले एक्स्ट्रामध्ये आपण देतो साईडमध्ये, आणि इकडे बघा आपले भात पण इकडे वाढतला जात आहे. ओके, तर आपल्या थाली इकडे रेडी झाले सर्व. हे आपले चार टोटल थाल्या आम्ही तुम्हाला दाखवले आजचे पूर्ण प्रिपरेशन.